डुकरान मारली. काय ते झालं तवर इकडं तिकडं झालं आणि असं शेत होतं लावण चांगली एवढी मोठी लावण आली होती.
हां. हं. बरं.
आणि ते पोस्टर नसतात काय, मग त्या कोपऱ्याला आता तरवा पेरला त्याच्या पलीकडे लावला होता आणि ह्यांनी कोल्हापूरला गेलेलं काय, तेव्हा पीत होतं तो लय.
हां, हां. बरोबर. बरं. अच्छा.
मग तेव्हा ते गे गे नव्हतं घरात. मग तेव्हा गुरिकं भरपूर असायचं, भरपूर म्हणजे भरपूर.
बरं, इकडं गुरुजी. बरं.
मग त्याच्या अगोदर काय झालं, 5-6 वाजता मी सगळ्या लोकांनी एवढं गरगाटं केलं.
ओके. हां.
गरगाट करून तुम्हाला सांगतो भाकरी केल्या, सगळ्या गुरिक्यासनी दिलं.
बरं. अच्छा.
आणि त्या बायकांनी काय म्हणल्या, आता पुरी तुला ठेव की संध्याकाळच्याला, आला तुझा नवरा तर संध्याकाळी दोघंजण खाशीला, म्हणून ते एवढं एवढं गरगाटं ठेवलं होतं.
हं. ओके. बरं.
आणि त्या केळीत मी तिथं कुत्री आली होती, तिचं नाव ठेवलं होतं तायडी.
बरं. तायडी कुत्रीचं नाव.
हां, मग तिला पिल्ली झालेली, ती पण बघायला गावली नाही हो मला.
ओके. बरं. अच्छा.
आणि तुम्हाला सांगतो मी 6 वाजता गव्हाचं खांड आलेला, मोठाच्या मोठा, पिल्ली बारकी मोठी.
हां, हां. बरं. हां.
मग त्या लवंग्या फटाकड्या नसत्यात
बरोबर.
हां.
त्या एवढ्या अशा घेतल्या आणि खांड गौरी घेतली, एवढी गौरी शेणाची, हां शेणी घेतली.
बरं. हां. शेणाची, हां, शेणी. हां.
आणि पहिलं आम्ही कसं मिरचीचं वांग्याचं याचं तरू करत होतो,
हां.
तरव, हां, रोपं.
अच्छा.
त्या वळीवर गेलो आणि ते तू काडीपेटी नेली का प्लॅस्टिक नेलं आणि ते पीठ ठेवलं आणि त्याच्यात ते घालून ठेवलं.
हां. बरं.
खांड पेटून ठेवल्यावर म्हटलं आपोआप उडत्यात ना, आणि
हां, हां.
हां, बरोबर.
त्याच्यात ते ह्याच्या चिमणी छाप त्याच्यात कुठं तरी कुठं तरी टाकून एक पाकिट फोडून 3 ठिकाणी 3 लावून ठेवल्यात आणि मध्ये एक टाकले, म्हणजे मोठं जाळ होऊ आवाज.
चिमणी छाप. ओके. बरोबर. कळालं, कळालं.
आणि ती गहू येतील म्हणून मी काय केलं, संध्याकाळी जनावरं बिनावरं सगळी बांधली, दूध नकाडं मिळते ते काढलं काय, आणि मी गेलो हो.
बरं. ओके. हां, हां.
आता म्हणलं आली तर तिकडनं एवढं मग काय रोप ठेवतील का, आता
बरोबर.
बरोबर.
पोटरी यायचा भात झालं
हां, हां.
सगळं नुकसान करणार.
आणि सगळं खाणार आहे.
बरोबर.
म्हणून मी ती हातात बॅटरी, तेव्हा शिलच्या बॅटऱ्या, हातात बॅटरी, रेडिओ इथं फळी होती आणि रेडिओ लावून इथं ठेवला होता.
हां. ओके. हां, हां. बरोबर.
यायचं 9ला आधी बातम्या ऐकायच्या आणि बातम्या ऐकायच्या आणि तोवर इकडे तिकडे दिवसभरात 9:30 वाजतात.
हां, हां. हां. ओके.
9:30चं नाटक तेवढं बघायचं ऐकायचं आणि अंथरूण घालायची, नाटक ऐकायचं.
अच्छा. फक्त रेडिओवर फक्त नाटक ऐकायचं तुम्ही.
आणि आता म्हणलं काय करणार, यायचं जेवायचं आणि आपलं नाटक ऐकत झोप पडायचं, झोप लागली ते लागली, त्याचं काय भीती नाही काय नाही.
हां. बरोबर. काय नाही.
बाहेर कुत्रं आहे, इकडं जनावर आहेत, आवताच आवत होतं तेव्हा आमचं.
जनावर आहेत. बरोबर.
मग आलो कशी तरी कशी तरी आलो नाही. आणि जाऊन ते डोक्यावर खोळ कागदाची, हातात बॅटरी आणि रेडिओ इथं लावलेला.
हां. ओके.
मग ह्या दारावर एक चिमणी, त्या दारावर एक चिमणी, दारं काय मी बंद केलेली नव्हती, सगळी ओपन होती.
हां. चिमणी. नाही, सगळी ओपनच होती.
झालं तवर ते दिनकर म्हणून बोरबेटातला आणि ते सगळे गुरिका आल्यात.
बरं. आले.
मग तो पुढे येतोय हो, पुढे येतोय म्हणजे का इथं काय काय परिस्थिती, ह्यानी घरात नाही ना म्हणून बघायचात ना, तो पुढे येतोय.
हां, हां. बोला की. काय? हां, बरोबर. बरोबर. बरं.
वहिनी काय झोपली आहे का, ढोरं सोडले आहेत का, धारा पिळल्या आहेत काय बघायचात ना, तो येतोय पुढं.
हां. बरोबर. हां, बरोबर.
तर मी नाही, त्यानं हाका मारून सगळ्यावर बघितलं, सगळ्यावर बघितलं, मी काही नाही इथं
दारं घराची उघडीच होती, परत तुम्ही इथं कुठंच नव्हता.
नाही.
मग?
मग ते रानात गेला तो.
हां.
मग तो काय म्हणतो, पर्यटक तर काय कोण आलं नाही, एखादं दारुडं असतंय कसलं
नाही.
बरोबर आहे. कसं असं.
असतंय, वहिनी काहीतरी बोलणार फाटकिऱ्यान, म्हणून हे करून टाकायला सुद्धा मागं सरत नाही म्हणून.
बरोबर. बरं. बरोबर.
मग त्यांना ते सगळ्यावर हाका मारून बघितल्यात, हाका मारून बघितल्यात. मी जाऊन बघतोय तर गव्हानं त्या भात विस्कटलेलं हे
हां. ओके.
हां.
केलेलं, आणि तो मॅट होतं ना हातरलेलं, ते मॅट कुठं आहे, ते मॅट कसं खाली पडलं
हां, हां.
बरोबर.
म्हणून ते मॅट परताय गेला.
बरोबर.
तर मी दिसलो, तर त्या त्याची चुलती, ते शेजारची चुलतीची भाऊज, अशा या सगळ्याजणी आल्या.
हां, हां. म्हणजे तुम्ही त्या मॅट खाली तुम्ही होता.
हां, पाण्यात एवढं पाणी, त्या पाण्यातच रात्रभर, म्हणजे सकाळी संध्याकाळी 7 वाजल्यापासून दुसऱ्या दिवस 11 वाजेपर्यंत पाण्यातच झालं.
बरं. होय काय? होय काय? त्या पाण्यातच? बापरे!
मग आला मी, मग आपल्या चुलतीला आणि त्या अनिलला, तो म्हातारा एक
हां, हां.
हां.
येतो रोडाकडं, त्याच्या बायकोला बोलविलं. मग पोरं मोठी मोठी ह्यांच्या वयाची पण
हां.
बरं.
होती ना त्याच्यात.
हां, हां.
मग ती म्हणले आता काय करायचं, मग त्यांनी उचलून आणली मला धरून आणली.
हां.
मग ते पातेलं होतं चुलीवर पाणी तापवायचं, ते पोराने आणलं, इथं तापत ठेवलं, 2 पातेली पाणी तापविलं जाळ घालून, आणि मग ते गोट्यात नेलं.
पाणी. हां. बरं.
तर त्या बायकांनी कुठं हळद लाव, कुठं तुरटी लाव, कुठं काय लाव, रॉकेल लाव, हां असं केलं.
बरोबर. काही करा. म्हणजे घरगुती उपाय सगळा.
ते बरकुड्या मोडलेल्या थांबत्यात होय त्या.
हां. बरं.
काय केलं मग सूद आल्यावर
मग तिथं नेमकं काय झालं तुमच्याबरोबर, म्हणजे तसं तिथं?
हां, हां.
त्यांना ढकलूनच दिली हो.
दिलं त्या ह्याच्यावरनं.
आणि ते पौर्णिमा होती ना, भर पौर्णिमा होती.
हां. बरोबर.
मग ते वादळ आता ह्याच्यापेक्षा वादळ होती.
हां.
पौर्णिमाला.
हां, वादळ पाऊस, मी म्हणन ते इथलं तिथं ऐकू येत नव्हतं,
बरोबर.
नव्हतं, बरोबर. हां.
असं होतं पाऊस. आणि तो त्या कसं देवानं माझ्या अंगावर ते टाकला कोणा माहिती,
ओके.
बरोबर.
नाहीतर त्यानं मला चाटूनच सपवले असते, कोण कशाला बघत होतं.
बरोबर, बरोबर.
बरोबर.
झालं. मग त्या पोरग्यानं हाक मारून घेतलं ते चुलतीला, मी ती आणली. मग ते सगळेजण पोरं गेली, एवढी रांक लागली होती, एवढी एवढी सुद्धा पोरं मला बघायला, आईला काय झालं, आईला काय झालं म्हणून.
बघायला इकडं. बरोबर.
झालं मग आणली. हे केलं मी आमच्या दिराला जाऊन त्याला फोन लावला. तेव्हा फोन नव्हतं.
हां.
मग कसं?
कॉईल बॉक्स ना.
कॉईन बॉक्स बोरबेटमध्ये इथनं बोरबेटसाठी जायचं.
बोरबेटवर इथनं गेला फोन.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही स्वतः जाऊन देखील यांचा हा जीवन प्रवास जाणून घेऊ शकता. तर आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.